दुजोरा मी दिला की असं करणं योग्य नाही.
माढ्याची पुनरावृत्ती मतदार कुठल्या कुठल्या मतदारसंघात होऊ शकते?
किती किती जागा आता तुम्ही भाषणात जे सांगितलं
माढ्याची पुनरावृत्ती राज्यातील कुठल्या कुठल्या मतदारसंघात होऊ शकते?
सात सात ठिकाणी तर आमचे उमेदवार फार चांगले आहेत. दोन तीन मतदारसंघातले अजून आमच्याकडं रिपोर्ट्स नाही आलेले, पण महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जाईल तिथं उत्तम प्रतिसाद.
मोबाईल अरे नितीन, काय ला प्रत्येक टायमाला काय ना काय तुला.
जानकर आणि मोहिते पाटलांचं काय ठरलंय?
ते मी मगाशी भाषणात सांगितलं. ते
काय
लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत.
नितीन थोडा मागं गेला का?
उत्तम जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे, त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील. त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा, त्यांनी उभा राहतील. त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमच्या पक्षाला पाठिंबा देणार पाहिजे, त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं ठरवलेलं.
धनगर समाजाचं एस टी आरक्षण नाकारलंय सुप्रीम कोर्ट, त्याच्यावर काय काय करणार प्लॅनिंग?
रद्द झालेलं आहे आज,
ही ही धक्कादायक बातमी आहे. निकाल काय लागलाय, कोणत्या मेरिटवर लागलाय हे अभ्यास केला पाहिजे. पण सरकारला, महाराष्ट्र सरकारला सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकवण्यात अपयश आलेलं आहे आणि त्याचा दोष हा महाराष्ट्र सरकारकडेच जातो असं मला वाटतं.
संजय
आता आपण म्हणलात की विरोधातील अनेक जण तुमच्याकडे यायला तयार आहेत, लोकसभा झाल्यानंतर येणार आहे. किती जण असे आहेत, कोणकोणत्या पक्षाचे आहेत?
मी सांगितलं ना, बारा तेरा जणांनी आमच्याशी कमिटमेंट केलेली आहे की त्यांची इच्छा आहे आमच्या पक्षातून उभा राहण्याची.
यंदा सत्तांतर होणार, सत्तांतर होणार.
हा, दिल्लीमध्ये सत्तांतर होईलच आणि महाराष्ट्रात तर काय काळ्या दगडावरती रेघ आहे.
संजय राऊत यांनी
बारामध्ये पंढरपूर आहे का?
हा
आशिष आशिष शेलार
बारामध्ये पंढरपूर आहे का?
हा
बारामध्ये पंढरपूरची करार झाला का काय?
बारा तेरा मध्ये पंढरपूरशी करार झालाय का तुतारी हातात घेण्याचा?
नाही, असा तपशील सांगून त्यांना अडचणीत मी आणणार नाही, थोडे दिवस जाऊ दे.
सांगलीचा वाद संपतोय का?
संजय राऊत यांनी जी टीका केली,
सांगलीचा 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 वाद संपणार का?
हा, सांगलीचा जी चर्चा आहे ती शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांची आहे. त्यात राष्ट्रवादी पक्षाचा कोणताही रोल नाही आहे. त्या दोन्ही पक्षांनी एकत्रित जो निर्णय केलेला आहे तो आघाडीने जाहीर केलेला आहे. त्यानंतर ते दोन पक्ष चर्चा करतायत की नाही याची मला माहिती नाही. माझं सगळं लक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहा लोकसभा मतदारसंघात आहे आणि त्यासाठी पूर्ण वेळ देऊन मी काम करतो.
संजय राऊत यांनी टीका जी केली नवनीत राणावर, त्याला तुम्ही दुजोरा देताना दिसतात व्हिडिओवर अशी टीका केली जाते, खालच्या स्तरावर टीका केली, काय ते काय
नाही, त्यांनी कुठं टीका केली?
म्हणजे नवनीत राणांना म्हणले नाचा वगैरे जे म्हणलेले आहे त्याचं समर्थन करताना तुम्ही तिथं होता.
नाचे नकली अशा प्रकारची टीका केलेली आहे खालच्या पातळीवर. आणि यात एक मत सर, राष्ट्रपती नेते अतिशय संयमाने ते सगळं बोलतात, वक्तव्य करतात, मात्र तुमचे राष्ट्रपती नेते सर्व तुमच्या पक्षाचे नेते सर्व संयमाने बोलतात, पण तुमचे सहयोगी मात्र पातळी सोडून बोलतात.
कोण कोण?
तुम्ही त्यावर काय इच्छित?
सर आज सर आज
नाही, असं आहे की प्रत्येकाच्या स्वभावाप्रमाणे लोक बोलत असतात, प्रत्येकाची एक स्टाईल असते, त्या पद्धतीनं बोलत असतात. त्यामुळं ते त्यांच्या पद्धतीनं बोलत असतात.
सर, उद्योगपतींच्या घरी शरद पवार, अमित शहा यांची बैठक झाल्याची चर्चा बाहेर यायला लागलेली आहे. पाच सहा बैठका अशा झाल्या, कितपत तथ्य आहे याच्याबद्दल?
अजिबात नाही. आता काय आहे की शरद पवार साहेबांचा बद्दल गैरसमज पसरवणे हा शेवटचा प्रयत्न समोर आमच्या विरोधी पक्षाच्याकडून होतोय आणि शरद पवार एवढे तेल लावलेले आहेत पैलवान की असे कुणाला हाताला लागणार नाहीत.
कोणाला सापडत
आणि शंभर टक्के मला खात्री आहे की कधी त्यांची भेट झाली आहे की नाही मला माहीत नाही, पण त्याचा परिणाम त्यांच्या निर्णयात कुठं दिसला का?
नाही.
कधीच नाही.
आशिष शेलार म्हणतायत बारामतीमधनं चुकून बोलून गेलेत की सुनेत्रा पवार हे पडणार आहेत म्हणून सांगून गेले.
खरं बोलले, खोटं बोलले?
बोलताना बोलून गेले, खरं बोलले ते असं.
काय काय म्हटले?
ते बोलतायत की बारामतीमधून सुनेत्रा पवार पडणार.
आशिष शेलार बोलून गेलेत बारामतीतनं सुनेत्रा पवार पडणार म्हणून,
नितीन वर ये, मोबाईल जरा आत घ्या तिथून.
त्यांची अंतर्गत माहिती असेल तशी, चुकून बोललेली नसतील, त्यांची अंतर्गत माहिती असेल, त्यामुळे ते हा ते आता काय आहे, ते मुंबईतले आहेत त्यामुळं त्यांना इकडच्या भाषेत
ती बोलून गेलेत, पण चुकून स्लिप ऑफ टंग असेल.
फिल्डिंग लावली असेल,
हा
ते पण संपर्कात आहेत का तुमच्या?
वास्तव तशी फिल्डिंग लावली असेल, दादांच्या विरोधात फिल्डिंग लावली असेल.
काय माहिती आता ते दादा आमचे त्या गोटात गेलेले आहेत, त्यांना कोण हितशत्रू त्यांचे आहेत त्या बाजूला, ते त्यांना हळूहळू अनुभव येत असेल.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत दोन आता शिंदेचं काम झालं मुख्यमंत्री म्हणून, आता शिंदे राहणार नाहीत मुख्यमंत्री म्हणून, बदललेले दिसतील तुम्हाला.
ते काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले मला माहीत नाही प्रकाश आंबेडकर साहेब, त्यामुळं मी ऐकलेलं नाही ते म्हटलेले.
Thank you.